ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता तर मालिका एकदम टर्न घेणार आहे. आश्रमामध्ये अर्जुन, सायली, मधुभाऊ आणि चैतन्य हे पुरावे शोधायला आलेले आहेत आणि त्याच वेळेला आता इकडे मधुभाऊंची डिटेलमध्ये सुद्धा चौकशी घरी न करता आश्रमाच्या ठिकाणी काय घडलंय हे सांगत असताना आता मधुभाऊ अर्जुनच्या हातात जो फोटो देऊन सत्य उलगडलंय आणि त्यामुळे कोर्टातच मुळातच जो साक्षीदार आहे तो खोटारडा निघालेला असल्यामुळे या सगळ्यामध्ये आता केस एकदम तीनशे साठ डिग्रीमध्ये पलटले. जी साक्षीदार आहे ती मुळातच प्रिया ही तन्वी किल्लेदार नसून हा सगळा काय ड्रामा रचलाय हे सगळं सत्य मधुभाऊ, अर्जुन, सायली, चैतन्य हे चौघांना आश्रमात आल्यावरती उलगडलंय. आश्रमात आल्यावरती असं काय घडलंय की ज्याच्यामुळे हे सत्य उलगडलेलं आहे, सगळं सगळं पाहू. आता इकडे अश्विनने तमाशा करत मधुभाऊंना ओरडलेले असतात, कारण मधुभाऊंनी प्रियाला जरा जाब विचारलेला असतो की या सगळ्यामध्ये आता तू का हे सगळं केलंस, तू दारू पिऊन का आलीस? पण त्यामुळे अश्विन चिडतो आणि रागारागात जो काही तमाशा करतो त्याच्यामुळे खरं तर नुकसान होतं ते म्हणजे प्रियाचंच. कारण या सगळ्यामध्ये आवाज ऐकून कल्पना, प्रताप धावत पळत तिकडे येतात आणि अश्विन का ओरडतोयस, तुझा आवाज खालपर्यंत येतोय असं ओरडायला लागतात. तोपर्यंत अश्विन सांगायला लागतो, यांनी ना यांनी या सगळ्यामध्ये आता तन्वीवरती आवाज वाढवला, तिची उलट तपासणी केली, आपल्याच घरात येऊन आता आपल्याच मुलीची उलट तपासणी करणाऱ्या या आता बापाला काय बोलू मी. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, अश्विन भाऊजी तुम्ही या सगळ्यामध्ये चुकीचा समज करून घेताय, एका बापाने जर का मुलीची तपासणी केली तर काय फरक पडतोय. यावरती अश्विन म्हणतो, हा बाप नाहीये, यांनी कधी तिला बाप मानलंच नाही, तिच्यावरती अत्याचार करत आला, हे तन्वीने ऑलरेडी मला सांगितलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता याला बाप म्हणण्याचा अधिकारच नाहीये. यावरती आता इकडे मधुभाऊ सांगायला लागतात, मी फक्त काल तिला विचारलं होतं की या सगळ्यामध्ये काल तू दारू पिऊन का आलीस. आता मात्र झणझणीत अंजन इकडे कल्पनाच्या ह्याच्यावर पड. कल्पना म्हणते, काय दारू पिऊन? यावरती आता सगळं सगळं उघडकीला आलेलं असतं. अश्विन म्हणतो, नाही मम्मा, हे मुद्दाम तुझ्यासमोर तन्वीची इमेज खराब करण्यासाठी प्रयत्न करत आहेत, असं काहीही नाहीये. तुला माहितीये ना माथेरानचा व्हिडिओ, त्यावेळेला सायली वहिनी सुद्धा दारू पिऊन आली होती, पण त्यावेळेला आपण तिला या सगळ्यामध्ये आता काय बोललो, आपण काही बोललो का? आपण म्हटलं ना की चुकून हे सगळं घडलंय, मग यांनी या सगळ्यामध्ये इतका इश्यू करायची का गरज होती असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते कल्पना, पण काय झालं होतं काल? यावरती मग आता मधुभाऊ सांगतात, काल ही दारू पिऊन आली होती, मी फक्त हिला इतकंच विचारलं की तू सुभेदारांची सून आहेस, दारू पिऊन का आलीस? अश्विन म्हणतो, खबरदार, परत असं काही विचारलं तर. पण या सगळ्या कल्पनाला हे सत्य समजल्यावरती ती आता प्रतापला सांगायला लागते, काय वाटते तुम्हाला, तन्वीच्या बद्दल सायली आणि अर्जुन सतत हे बोलतायत आणि त्यातच काल हा प्रकार घडला आणि मधुभाऊंनी तिला विचारलं तर काही चुकीचं आहे का? तिने अश्विनला जाऊन का हे सगळं सांगितलं? प्रताप म्हणतो खरं सांगू का कल्पना, तर खरंच हल्ली मला ना काहीच गोष्टी कळत नाहीयेत, मला समजतच नाहीयेत की काय गोष्टी चालल्यात ते. त्यामुळे मला असं वाटतं ना या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष हा सगळा ना कुठे लावायचा, काय लावायचा किंवा कुणाला विचारायचं खरंच काही कळत नाहीये ग मला. पण मला सुद्धा हे संशयास्पद वाटते, अश्विनचं वागणं मला पटलं नाही असं म्हणत इकडे आता कल्पना आणि प्रताप या दोघांनाही वागणं पटलेलं नसतं. तोपर्यंत अर्जुन मधुभाऊंची माफी मागतो, माफ करा मधुभाऊ, या सगळ्यामध्ये अश्विन जे काही वागला ना मला ह्या गोष्टी अजिबात त्याच्या आवडलेल्या नाहीयेत. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता अश्विनचं वागणं हे पूर्णपणे चुकीचंच होतं. पण ना तो असा का वागतोय, त्याचं हे काय चाललंय कळत नाहीये, ते सगळं जाऊ द्या. आत्ता आपल्याला जायचं आहे ते म्हणजे आपल्याला जायचं आहे आत्ताच्या आत्ता आश्रमामध्ये. आश्रमात गेल्यावरती काही गोष्टींचा उलगडा होईल. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, जावई बापू मला पण तुम्हाला काही सांगायचं आहे. तन्वीच्या रूममध्ये ज्या गोष्टी सापडल्या त्याच. यावरती अर्जुन म्हणतो अजिबात नाही, आता इथे काही बोलायचं नाही मधुभाऊ, कारण या सगळ्यामध्ये आत्ता जर का आपण काही बोलायला लागलो ना तर उगाचच आपल्यावरती आता बिनबुडाचे हे असे काही आरोप केले जातील ना की ज्याच्यामुळे पुन्हा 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 तुम्हाला मला या सगळ्या परीक्षांना सामोरं जाण्यासाठी तोंड द्यावं लागेल. म्हणून मला काय वाटतं आपण आश्रमात निघूया. मग सायली, चैतन्य, अर्जुन सगळेजण आश्रमात जायला निघतात. ज्या वेळेला सायली, अर्जुन, चैतन्य आश्रमात येत, आश्रमात आल्यावरती इकडे मधुभाऊंच्या सायलीच्या डोळ्यासमोर आश्रमातले जुने दिवस राहतात. याच आश्रमात तिचं बालपण गेलेलं असतं, याच आश्रमात मधुभाऊंची हयात गेलेली असते आणि ते सगळं सगळं ज्या वेळेला दोघांच्या नजरेसमोर येत असतं या सगळ्यामध्ये आता दोघं जण सुद्धा खूपच गडबडलेले असतात आणि दोघं जण विचार करतात या प्रियाच्या मूर्खपणामुळे आपल्याला या सगळ्यामध्ये आता आपला आश्रम हा असा सोडावा लागला असा विचार ते करत असतात. आणि त्याच वेळेला आता इकडे पोलिसांची परमिशन घेऊन अर्जुन आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यावरती मग आता अर्जुन सांगतो, हे बघा आपल्याकडे वेळ फार कमी आहे, मधुभाऊ आपल्याला काय पुरावा शोधायचा आहे मी तुम्हाला सांगतो, नक्की काय घडलं होतं हे तुम्ही त्या दिवशी मला सांगायचं, तुम्ही कुठे उभे होता, तुमच्यासोबत काय घडलं हे सगळं सगळं डिटेलमध्ये सांगा. मग मधुभाऊ सगळं सगळं आठवून आता सांगायला लागतात. ज्या वेळेला मधुभाऊ या सगळ्या गोष्टी आठवत असतात त्यावेळेला मधुभाऊ सांगतात की मी गेलो होतो पैसे आणायला, पैशांची पिशवी माझ्या हातामध्ये होती, ती पैशांची पिशवी घेऊन ज्या वेळेला मी आलो आणि त्याच वेळेला इकडे आता पाहतो तर काय, इकडे साक्षी होती, साक्षी आणि त्याचबरोबर तिकडे होती तिकडे विलास होता. साक्षी आणि विलास हे दोघंच जण होते, बस, बाकी कुणीच नव्हतं. हे दोघं जण ज्या वेळेला आता इकडे होते त्यावेळेला मी तिथे आलो. मी त्यांना सांगितलं की काय करताय तुम्ही, तर त्यांनी सगळा पसारा मांडून पेपर मांडून ठेवले. मग मधुभाऊ घडलेला प्रकार सांगायला लागतात, मी तिच्या हातामधून ते काढून घेण्याचा प्रयत्न करत होतो. ज्या वेळेला मी हे काढून घेण्याचा प्रयत्न करत होतो त्यावेळेला आता ती गन माझ्यावरती तिने रोखली. गन रोखल्यावरती मग मात्र आता मी तिला समजवण्याचा प्रयत्न केला. मी तिला समजवलं की या सगळ्यामध्ये आता ती गन खाली कर, पण ती काही ऐकली नाही. न ऐकल्यामुळे मग मात्र मी तिला बाजूला धक्का देण्याचा प्रयत्न केला, पण हा धक्का देण्याच्या याच्यामध्ये तिने आता ती गन चालवली. ॲक्च्युली माझ्यावरती चालवण्यात आलेली गन ही आता या सगळ्यामध्ये विलासला लागली. असं म्हणत मधुभाऊ सगळ्या प्रकारचा. त्यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये ना जिथे काही सामान तुम्हाला वाटतंय भेटतंय ते सगळं सामानाच्या बद्दल सांगा. मधुभाऊ म्हणतात, जावई बापू मला तुम्हाला वेगळं सत्य सांगायचं आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो, हा तुम्ही घरी सुद्धा हे सत्य मला सांगण्यासाठी उत्सुक होतात, काय सत्य तुम्हाला सांगायचंय मधुभाऊ? त्यावरती मग आता मधुभाऊ सांगायला लागतात, खरं तर मी ज्या वेळेला तन्वीच्या रूममध्ये गेलो होतो ना त्यावेळेला मला काही फोटो सापडले. मधुभाऊ म्हणतात, ते फोटो होते सायलीचे. असं म्हटल्यावर ती ते सायलीच्या हातामध्ये ते फोटो देतात. सायली फोटो बघते आणि मधुभाऊ हा तर फोटो माझा नाही आहे हो, हा फोटो प्रियाचा आहे असं म्हणत रडायला लागते. माझा फोटो पाहायची मला खूप इच्छा. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही बाळा, हा फोटो तुझाच तर आहे, म्हणून तर मी तुम्हाला दोघांना सुद्धा हे सांगण्याचा प्रयत्न करत होतो की हा फोटो तिकडे तिच्या रूममध्ये कसा. अर्जुन म्हणतो, नाही मधुभाऊ, तुमचा काहीतरी गोंधळ झालाय. मधुभाऊ म्हणतात, हे कसं शक्य आहे? अर्जुन म्हणतो, हो, कारण हा तन्वीचा फोटो आहे. तुम्ही आमच्या घरामधले मोठे मोठे होर्डिंग नाही का पाहिले? आमच्या घरात जे काही मोठे मोठे पोस्टर आहेत ना ते सगळे पोस्टर तन्वीचेच तर आहेत. यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, नाही नाही, असं काय करताय, मी माझ्या साऊबाळाचा फोटो बरा विसरेन, मी माझ्या साऊबाळाचा फोटो असा विसरूच शकत नाहीये. मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय की माझ्या साऊबाळ ही हाच फोटो आहे. अर्जुन म्हणतो, नीट. मधुभाऊ म्हणतात, असं काय करताय अहो, ह्याचे दुसरा मी या सेम टू सेम माझ्या घरचा फोटो तुम्हाला दाखवतो, मी तुम्हाला फोटोचं सत्य दाखवतो. हा फोटो बघा, याच्या मागे काय लिहिलेलं आहे, याच्या मागे बारा डिसेंबर दोन हजार असं साल लिहिलेलं आहे पाच, आणि या साली आता साऊ मला भेटली होती. असं काय करताय? आता अर्जुन तो फोटो हातात घेत आणि तो म्हणतो, मधुभाऊ तुम्ही काहीतरी गल्लत करताय का? मधुभाऊ म्हणतात, नाही, तुम्ही गल्लत करत नाहीये. या सगळ्यामध्ये आता मला एक गोष्ट इतकी समजते की मी ज्या वेळेला माझ्याकडे साऊबाळ आली होती ना, तिचा हा फोटो आहे. पण हा फोटो प्रियाने तुम्हाला का सांगितलं तिचा आहे मला माहीत नाही. अर्जुन म्हणतो माझ्या लक्षात गोष्टी आलेल्या आहेत, केसचा पुरावा आपल्याला सापडलेला आहे. ही मुळातच ही तन्वी नाही आहे. तुमच्या म्हणण्यानुसार सायली तन्वी असेल तर हिने सायलीचं गाठोडं चोरलंय आणि गाठोडं चोरून आता या सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये आता हिने हा डाव साधलेला आहे असं म्हणत अर्जुनच्या लक्षात गोष्टी येतात आणि अर्जुन म्हणतो आता आपल्याला एकाच वेळेला दोन सत्य सिद्ध करता येतील. सगळ्यात म्हणजे म्हणजे सायली ही तन्वी आहे आणि प्रिया ही तन्वी नाही. बरं, हे कळाल्यावरती आपण दुसरं दुसरं एक करू शकतो की ते म्हणजे मुळातच जी साक्षीदार आहे तीच खोटी आहे आणि त्यामुळे तिला या सगळ्यामध्ये एकटं कुणी हे मदत करत नाही आहे. तिला या सगळ्यामध्ये मदत करणारी कोणीतरी तिसरीच व्यक्ती आहे. म्हणजे आता महिपत आणि साक्षी मुद्दामच या सगळ्यामध्ये कदाचित आपल्यावरती लक्ष ठेवायला तिला पाठवलंय आणि आपल्याला ट्रॅपमध्ये अडकवलंय. बाद झालं, आता आत्ता मात्र गप्प बसायचं नाहीये. सत्य समोर आलंय. सायली तुम्हीच तन्वी आहात, सायली तुम्हीच तन्वी आहात. सायलीला तर आकाश, सायली रडायला लागते. मधुभाऊ म्हणतात साऊबाळा हो, कारण त्या रात्री तू माझ्याकडे आली होतीस. आश्रमात आल्यावरती खूप मोठा सत्याचा अर्जुनला उलगडा झालाय. लहानपणीची बालमैत्रीण ही दुसरी तिसरी कुणी नसून ही सायलीच आपली तन्वी आहे. हे सत्य उलगडल्यावरती अर्जुनच्या डोळ्यात टचकन पाणी आले. अर्जुन सायलीला हे आता सगळं सत्य समजल्यानंतर प्रियाचा पडदा अगदी फार झाले.